नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या वतीने गोखलेनगरमध्ये आपण माझ्या मागं बघत आहात रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. पंडित दीनदयाळ उपाध्याय महारोजगार मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सकाळी 10 वाजल्यापासून या रोजगार मेळाव्याला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीलाच या ठिकाणी नाव नोंदणीचे काउंटर आहे. या संपूर्ण परिसरात आपण बघू शकतो वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि रोजगाराची मोठी संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे आणि युवकांचा प्रतिसाद या ठिकाणी आपण बघत आहात.
आज पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळावा हा आपल्या या तुकाराम मुंबई मैदान इथे जो आयोजित केला आहे त्याला चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि मला आनंद आहे की खूप गरजू मुलं आणि मुली आणि इथे सकाळपासून येत आहेत. चांगल्या पद्धतीने शासनाने सर्व ज्या एक 50 एक कंपनीज आहेत ज्यांना इथे बोलवलं गेलं आहे, त्यांचे सगळे प्रतिनिधी बसलेले आहेत आणि एक चांगल्या वातावरणात इंटरव्ह्यूज होत आहेत, चौकशी होत आहेत, येणाऱ्या सगळ्यांना चांगलं मार्गदर्शन मिळत आहे. त्याचप्रकारे आपले जे विविध महामंडळं आहेत त्यांचेसुद्धा स्टॉल इथे लागलेले आहेत. त्यांच्यामार्फतसुद्धा कुठल्या शासनाच्या योजना आहेत त्यासुद्धा माहिती दिल्या जातात. मला असं वाटतं की कुठल्याही एका प्रायव्हेट कार्यक्रमापेक्षा आपण सरकारला घेऊन जेव्हा एखादा कार्यक्रम करतो सर्वसामान्यांसाठी, तेव्हा त्याच्यामध्ये जो भावना असते की जी शासन आणि सर्वसामान्य जे नागरिक आहेत त्यांना जोडण्याचा जो उपक्रम आहे तो ह्या रोजगार मेळाव्यातनं साध्य होतो आहे आणि त्यामुळं खूप आनंद आहे. आणि मला अजूनही लोकांना सांगावंसं वाटतं की ह्यातनं अशाच प्रकारचे मेळावे हे आपण येणाऱ्या काळामध्ये विविध भागात घेऊ. आपण गोखलेनगर परिसरात घेतला, खूप मोठे नियोजन करण्यापेक्षा कॉन्सन्ट्रेटेड नियोजन करून अनेक मेळावे केले तर आजूबाजूच्या लोकांना त्याचा जास्ती बेनिफिट होतो, हे नक्की या मेळाव्यातनं कळतं आहे आणि त्यामुळे कुठेतरी एक समाधान वाटतं.
मित्रांनो, या मेळाव्यामध्ये विविध महामंडळ जे आहे ते जे अनुदान देतात, कर्ज योजना देतात, विविध जाती धर्म गटासाठी जे योजना आहे शासनाच्या त्याची माहिती देण्यासाठी या ठिकाणी स्टॉल आहेत. तर त्या सर्व स्टॉलवर आपण जाऊन त्यांची माहिती आता घेणार आहोत.
नमस्कार, माझं नाव अक्षय शिवाजी कळंत्रे. मी जिल्हा उद्योग केंद्र पुणे येथे उद्योग निरीक्षक म्हणून कार्यरत आहे. तर जिल्हा उद्योग केंद्र हा आपला महाराष्ट्र शासनाचा उद्योग विभागाअंतर्गत येणारं कार्यालय आहे आणि आमच्यातर्फे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम अशा योजनांची अंमलबजावणी केली जाते. यामध्ये नवीन बिझनेस जे चालू होतात आणि जे लोन घेतात तर त्या लोनवरती आपल्या महाराष्ट्र शासनाकडून सबसिडीचा लाभ दिला जातो. यामध्ये ग्रामीण भागामध्ये 35% आणि शहरी भागामध्ये 25% इतक्यापर्यंत सबसिडीचा लाभ दिला जातो. आणि या स्कीमची प्रोसेस पूर्णपणे ऑनलाईन आहे. ऑनलाईन पोर्टलवरती फॉर्म भरावा लागतो. आणि तसेच कार्यालयाशी संपर्क साधायचा असेल तर ॲग्रिकल्चर कॉलेज पुणे या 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 कॅम्पसमध्ये आपलं जिल्हा उद्योग केंद्र पुणे या नावाने ऑफिस आहे, तिथं तुम्ही संपर्क साधू शकता.
नमस्ते, मी संदीप पाटील. मी रूट सिटीमध्ये प्रशिक्षक म्हणून काम करतो आहे. आमची जी संस्था आहे ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, ही संस्था कॅनरा बँके आणि SDM ट्रस्टने स्थापन केलेली आहे. ही 1997पासून तळेगाव दाभाडे इथं काम करत आहे. ही जी संस्था आहे पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार जे असतील त्यांच्यासाठी विविध प्रकारचे प्रशिक्षण अवेलेबल करून देत असते. ते प्रशिक्षण 10 ते 45 दिवसाचं प्रशिक्षण असते आणि ते प्रशिक्षण हे पूर्ण विनामूल्य आहे. शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, दुग्ध व्यवसाय, टेलरिंग, ब्युटी पार्लर, फोटोग्राफी, रेशीम कोशचं असेल, असे विविध प्रकारचे प्रशिक्षण आहेत. जवळपास आमच्याकडे 64 प्रकारचे प्रशिक्षण आहेत आणि ही जी संस्था आहे ही भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनाच्या अंडरटेकिंगमध्ये काम करते. त्याच्यातनं परीक्षा झाल्यानंतर आम्ही त्यांना स्किल डेव्हलपमेंट अंतर्गत त्यांना NCVT मान्यताप्राप्त सर्टिफिकेट पण देत असतो. आणि एक ही संस्था पूर्ण उद्योजक घडवण्याचं पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रात आणि पूर्ण ऑल इंडियामध्ये काम करते. जर कोणाला काही गरज असेल किंवा एखादा इच्छा असेल, तीव्र इच्छा असेल त्याची प्रशिक्षण घेण्याचं, तर खालील प्रकारे आम्ही पॉम्पलेटवरती नंबर पण दिलेला आहे. तर माझं नाव संदीप पाटील, 9766680816 या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. त्याचप्रमाणे ऑफिसचा नंबर आहे 02114297991 या ऑफिसचा फोनवरती संपर्क करू शकतात. तर जास्तीत जास्त याचा सर्वांनी सुशिक्षित बेरोजगार जे असतील त्यांनी लाभ घ्यावा एवढंच मी त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी कृष्णा कांबळे, जनशिक्षण संस्थान पुणे या संस्थेमध्ये कार्यक्रम अधिकारी म्हणून काम करतो. जनशिक्षण संस्थान ही संस्था आपल्या भारत सरकारचं जे कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय आहे यांच्यामार्फत चालवली जातात. संपूर्ण भारतामध्ये याच्या शाखा आहेत. त्यापैकी जनशिक्षण संस्थान पुणे हे पुणे जिल्ह्यासाठी काम करतं. संस्थेमार्फत लाभार्थींच्या गरजेवर व मागणीवर आधारित वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय प्रशिक्षण, कौशल्य प्रशिक्षण, इन्कम जनरेशन प्रशिक्षण कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. प्रशिक्षण वसाहत पातळीवरती किंवा गाव पातळीवरती, ज्याला मोबाईल प्रशिक्षण म्हणता येईल, स्थानिक ठिकाणी जाऊन गटसंघटन करून त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जातं. प्रशिक्षण दिल्यानंतर लाभार्थींना याचा स्वतःचा स्वयंरोजगार करण्यासाठी, स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी निश्चितपणे याचा उपयोग होतो. यामध्ये साधारणतः 90% महिला लाभार्थी याचा लाभ घेतात आणि संस्थेला जवळजवळ आता साधारणतः 35 वर्षे झाले संस्था कार्यरत आहे. आणि प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर भारत सरकार MSD मार्फतचं प्रमाणपत्र, असं हे प्रमाणपत्र लाभार्थींना दिलं जातं की ज्या प्रमाणपत्राच्या आधारे लाभार्थींना पुढे स्वयंरोजगार करण्यासाठी निश्चितपणे अर्थसहाय्यासाठी, कर्ज योजनांसाठी त्याचा लाभार्थींना उपयोग होतो व लाभार्थी स्वयंपूर्ण किंवा स्वयंनिर्भर होण्यासाठी लाभार्थींना याचा निश्चितपणे उपयोग होतो. यासाठी संपर्क ऑफिस जनशिक्षण संस्थान पुणे, कोथरूड, कर्वे रोड, कोथरूड या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी संपर्क केल्यास संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये त्याचं नियोजन केलं जातं.
माझं नाव विद्या कुणाल शिंदे. मी OBC महामंडळमध्ये काम करते. तर स्कीम अशी आहे, आमचं कार्यालय विश्रांतवाडी मेंटल कॉर्नरला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन. तर OBCसाठी अशी स्कीम आहे की 10 लाखापर्यंत बँकेकडनं कर्ज घ्यायचं आहे, महामंडळ त्याचा व्याजाचा परतावा करतं 12%पर्यंत. तर त्याच्यासाठी ॲप्लिकेशन करायचं आहे www.msobcfdc.org या संकेतस्थळावर तुम्हाला लॉग इन करून फॉर्म भरायचा आहे. त्यानंतरनं व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला ऑफिसमधून कॉल येतो. व्हेरिफिकेशन झाल्यानंतरनं तुम्हाला मंजुरी मिळते आणि मंजुरी मिळाल्यानंतरनं तुम्हाला बँक प्रोसेस सुरू करायची आहे. मग बँक ठरवतं की लोन द्यायचं की नाही, काही ते तुमच्या व्यवसायावरती अवलंबून असतं. ही ओव्हरऑल अशी प्रोसेस आहे.
नमस्कार, मी जयश्री पाटील, अण्णासाहेब पाटील महामंडळ जे आहे तिथे जिल्हा समन्वयक म्हणून काम करते आणि पुणे जिल्हा मी बघत असते. ही स्कीम जी आहे ती व्यवसाय करता आहे, ज्यांना व्यवसाय करायचा आहे त्यांच्याकरता ही स्कीम आहे. तर सर्वात प्रथम जे लाभार्थी आहे, ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, त्यांनी LOI काढणं अनिवार्य आहे. LOI करता बेसिक KYC documents लागतात. त्यानंतर बँकेत जाऊन कर्ज घ्यायचं आहे आणि त्यानंतर हप्ते वेळेत भरल्यानंतर त्यांना व्याज जे आहे ते परत मिळतं. अशी ही व्याज परताव्याची योजना आहे. आणि ज्यांचा एक्झिस्टिंग बिझनेस असेल किंवा नवीन बिझनेस करायचा असेल, दोन्हीही लोक ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आणि मला सर्वांना हीच विनंती आहे की योजनेचा पुरेपूर सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. तुम्ही जिल्ह्याच्या कार्यालयाला सुद्धा व्हिजिट करू शकता. आपलं ऑफिस ॲड्रेस आहे एम्प्लॉयमेंट ऑफिस, रास्तापेठ, KEM हॉस्पिटलजवळ, पुणे.
नमस्कार, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळातून मी लहू साळुंके. अण्णाभाऊ साठे विकास महामंडळामध्ये मातंग आणि मातंग समाजातील 12 पोट जातींना व्यवसायासाठी लोन दिले जातं. त्याच्यासाठी बँकेमार्फतची एक 7 लाखामार्फत स्कीम आहे, बीज भांडवल योजना आणि अनुदान योजना आहे. अनुदान योजना 50,000पर्यंत आहे, 10,000 रुपये सबसिडी आणि 40,000 बँकेचं कर्ज स्वरूपात. आणि बीज भांडवल योजना ही आहे, 50% बँकेचं कॉन्ट्रीब्युशन आहे, 45% महामंडळाचं आणि 5% स्वतः लाभार्थ्यांचा सहभाग, अशी योजना आहे. आणि थेट कर्ज योजना एक लाखाची चालू आहे.
एवढ्या स्कीम आता सध्या महामंडळात आहेत. संपर्क विश्रांतवाडी मेंटल कॉर्नरच्या समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनमध्ये आपलं ऑफिस आहे.
माझं नाव स्वप्नील जगताप, वसंतराव नाईक विकास महामंडळ, जिल्हा कार्यालय, पुणे. महामंडळाची योजना आहे वैयक्तिक व्याज परतावा. 10 लाख रुपयापर्यंत त्याची मर्यादा आहे. त्याच्यासाठी जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, ration card, Aadhaar card, PAN card, शाळा सोडल्याचा दाखला अशी बेसिक अमाऊंट, बेसिक डॉक्युमेंट आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर 100% अमाऊंट ही तुम्हाला बँक देते. महामंडळ फक्त तुम्हाला शिफारस करतं. 12% व्याज हे महामंडळ तुम्हाला देतं, शासनामार्फत म्हणजे महामंडळामार्फत मिळतं. आणि 12%च्या पुढं जे काही व्याज जर लागतो, रेट ऑफ इंटरेस्ट बँक लावते, ते 1%, 2% ते लाभार्थ्याला पूर्णपणे भरावं लागतं. दर 3 महिन्याला लाभार्थ्याच्या अकाउंटला व्याज जमा होतं.
ऑफिस कुठे आहे?
आमचं ऑफिस आहे मेंटल कॉर्नर, विश्रांतवाडी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, पुणे.
माझं नाव रोहित भालचंद्र गायकवाड. माझं चर्मोद्योग उद्योग व्यवसायासाठी कामगारांना तसेच आपल्या इथं महामंडळाकडनं बीज भांडवल तसेच 50% अनुदान गव्हर्मेंटकडनं भेटतं, मंडळाकडनं. आणि जे थेट थेट तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या ऑफिसला विश्रांतवाडीला आहे. तिथं तुम्हाला 2 लाख, 2 लाख ते 50,000 या दोन्ही तुम्हाला अनुदान भेटतं.
नमस्कार. खडकीमध्ये ॲरो सिस्टीम्स अँड सोल्युशन्स म्हणून कंपनी आहे. मी त्याचा CEO founder Ganesh Sangle बोलत आहे. आपला टेलिकम्युनिकेशनचा जॉब आहे आणि आपल्याकडे सतत बजाजसारख्या एक ब्रँडेड कंपनीचे टेलिकम्युनिकेशन स्क्रिप्टेड कॉलचा प्रोसेस आहे. याच्यामध्ये 10वी ते 12वीचे जे उमेदवार आहे, प्लस त्यांना जरा कम्प्युटर ज्ञान असेल, त्यांना आपण बेसिक सॅलरीवर 12,000वरती आपण जॉब प्रोव्हाइड करतो आणि ही एक सुवर्णसंधी आहे BPO आणि डोमेस्टिकचा अनुभव घेण्यासाठी. माझा मोबाईल नंबर आहे 707083557363 आणि दुसरा आहे 830806479. एकदा ऑफिसला व्हिजिट करा.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या batmi.in या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.